सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिव्यांग बांधवांना सर्व क्षेत्रात संधी उपलब्ध करून देणं ही समाजातील प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन मंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे. दिव्यांग बांधवांना सक्षम आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हे कटिबद्ध असून दिव्यांग बांधवांना उपलब्ध करून दिलेल्या साहित्यांच्या माध्यमातून आपल्या दिव्यांगत्वावर मात करून सर्वसामान्य जीवन जगू शकतो. या दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना समान संधी उपलब्ध करून देणे ही जशी शासनाची जबाबदारी आहे, त्याचप्रमाणे समाजातील प्रत्येक घटकाची देखील जबाबदारी आहे, असं प्रतिपादन राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात केलं. आज येवला शहरातील माऊली लॉन्स या ठिकाणी आयोजित सामाजिक न्याय व अधिकारी मंत्रालय, भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर, जिल्हा प्रशासन व समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद Nashik यांच्यामार्फत दिव्यांग बंधू भगिनींसाठी एडीपी योजनांच्या अंतर्गत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधनांचे मोफत वाटप आज राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात छगन भुजबळ यांनी दिव्यांगांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणेसोबत समाजाचा देखील प्रत्येक घटकाचा हा भाग आहे, असं प्रतिपादन यावेळी भुजबळ यांनी केलंय. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.